News 1 Maharashtra.
Baramati तालुक्यातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व असलेल्या राजेंद्र बापू जगताप यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बारामती तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. बारामती येथील महावीर भवन येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये युगेंद्रदादा पवार तसेच पक्षाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, महिला जिल्हाध्यक्षा भारतीताई शेवाळे, सतीशमामा खोमणे, प्रवीणदादा भोसले, प्रदीप शेंडकर, सागर मदने, राजेंद्र लगडे, केतन भोसले यांच्यासह या ठिकाणी अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांचे कट्टर समर्थक म्हणून प्रसिद्ध असलेल्या राजेंद्र बापू जगताप यांचे सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये चांगले काम आहे. जनसेवेसाठी ते नेहमीच आपला वेळ देत असतात. म्हणून त्यांच्या या कार्याची नोंद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बारामती तालुक्याच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे. या निवडीचे मुरुमचे सरपंच प्रदीप शे, सोनाली गायकवाड, स्वाती काकडे, प्रियंका शेंडकर, अंकिता मगर, वृषाली घाडगे, चारुदास शिंदे, विनोद गायकवाड, राजेंद्र गायकवाड, विपुल सोरटे, अफसाना मुलानी यांच्यासह अनेकांनी जोरदार स्वागत करून राजेंद्र बाबूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. बारामती येथील महावीर भवन या ठिकाणी झालेल्या या विशेष कार्यक्रमाची आमचे महाराष्ट्र प्रतिनिधी डॉक्टर नानासाहेब भोळे यांनी टिपलेली काही क्षणचित्र पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
या ठिकाणी उपस्थित असणारे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय शेवाळे बापू, त्याचप्रमाणे भारतीताई शेवाळे, आपले युवकचे जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे आणि या सर्व तमाम बारामतीतील तरुणांचं आशास्थान आदरणीय युगेंद्र दादा पवार, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते सतीश मामा खोमणे, आमचे सर्व सहकारी या ठिकाणी डोले आप्पा आणि उपस्थित सर्व पक्षाचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, सतीश मामा खोमणे या ठिकाणी आपल्या सर्वांचे ज्येष्ठ आणि आदरणीय बाबा उपस्थित आहे. त्याचप्रमाणे मला या आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे सर्वांनी प्रचंड उपस्थिती या ठिकाणी दाखवली त्याबद्दल मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि पक्षाने मला ही जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी अत्यंत नम्रपणे, अत्यंत आणि पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याला विचारात घेऊन मी ही जबाबदारी पार पाडण्याचा प्रयत्न करेन. आपले सर्व पक्षाचे सन्माननीय ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांच्या विचाराने सतत आदरणीय आपल्या पक्षाचे लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नावाला कुठेही कसल्या प्रकारचा कमीपणा येणार नाही. आपल्या लोकप्रिय संसदरत्न खासदार सन्माननीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रेरणेने आणि युगेंद्रदादा पवार यांच्या सहकार्याने सर्व भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या निमित्ताने मी शाश्वत बोलू इच्छितो. धन्यवाद.
राजेंद्र बापू तुकाराम जगताप यांची नियुक्ती या ठिकाणी आपण दाखवत आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्यांना नियुक्तीपत्र दिलेले आहे, पण अध्यक्षापासून सगळ्यांनी सगळ्यांना विश्वासात घेऊन आपापल्या भागामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये काम करावे ही विनंती.
सर्वांनी.
News 1 Maharashtra.